फेरिस्त वही.
परत मला बोल.
फेरिस्त नोंद वही, मुवमेंट रजिस्टर.
मुवमेंट रजिस्टर माझं स्वतःच आहे. बरं, देऊन टाकलं. अजून काय?
नाही, दाखवा ना ते.
आता माझी वही ती इथं असेल का बॅगमध्ये बघायला लागेल मला.
तुमच्या वही तुमच्या संगती राहते का ते? तुमचं असं इकडे राहत नाही का?
आता मी तिकडे त्या चार ठिकाणी फिरून आलो, मागं पुढे झाले असेल, असेल कुठं तरी. आता लगेच पाहिजे का?
आणि आत्ता दाखवू शकता का? आहे का नाही?
आता नाही दाखवू शकत, उद्या दाखवतो मी.
का हो साहेब?
उद्या दाखवतो ना. तेच बंगल्यामध्ये आता
नाही साहेब, कारण नाही का माहिती का, तुमच्या माहितीसाठी सांगतो.
मी आत्ता आहे ना कॅम्प जो चालू ना आपल्या याच्यामध्ये, जे मंत्री महोदयांनी जो कॅम्प लावण्यासंदर्भात जी काही सूचना दिली त्या संदर्भात तिथं होतो मी, डायरेक्ट इकडे आलो आता.
हो. हो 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 हो. हां, कारण काय नाही नाही कारण काय झालं, आम्ही 5 ते 6 वेळेस आपल्या नगरपालिकेमध्ये आलो आणि त्याच्यामध्ये तुम्ही मिळून नाही आले.
कामं चालू
मी प्रत्येक कर्मचाऱ्यांना मी विचारलं का साहेब इथं
मला नाही आहे. बरं
नाही आहे, कोणी काय सांगतं, कोणी काय सांगतं, कोणी काय सांगतं.
बरं बरं, हे थांबलं
नेमकी माझं काय म्हणणं आहे माहिती आहे का, जर या ठिकाणी फेरिस्त जर नोंदवही राहिली आणि त्याच्यामध्ये आम्ही जर ती बघितलं साहेब, ऐका ना,
एक मिनिट, चहा घे.
नाही.
तर नाही नाही तुमचा चहा नका, तर नाही ऐका ना, तर फेरिस्त हां
आमचा चहा नको. बरं, कॅमेरामध्ये म्हणू काय? कॅमेरा समोर म्हणू काय?
ऐका ना, ऐका ना, तुमच्या माहितीसाठी फेरिस्त नोंदवही मी विचारली, नेमकी साहेब कुठं आहे, साहेब आमचे नगरपालिकेचे साहेब कुठं आहे, किती वेळेस त्यांना विचारलं, त्यांना कोणालाही सांगता येत नाही.
ये फोटो ये थोडा.
विशेष म्हणजे मी का विचारतोय हे तुम्हाला पण माहिती आहे, कारण
बरं,
थोडं इकडं हो.
दरवाजा इथे ना मी कुठं गेलेलो आहे हे तर लिहून टाकत चला. वरती ना हा जो बोर्ड लावलेला आहे, हा ठीक आहे.
अरे
तर मी कुठे, मला तुम्ही मला विचारलं तरी चालेल.
तेवढं चहा अण्णा
मध्यंतरी निवडणूक आयोग, विविध मिटिंग मुंबईला, मी इकडे तिकडे. पिल्लू हा चहा घ्या.
नाही, मी चहा पिला.
तर साहेब येतं महिन्या 2 महिने तर माहिती कसं काय पडणार नाही?
ठीक आहे,
आता
देतो. हां हां,
याच्यापूर्वी जी नोंदी झालेल्या आहे फेरिस्ती, मी तुम्हाला मुवमेंट रजिस्टरची मी साहेब मी माहिती अधिकाराखाली पण उत्तर विचारलं होतं, तर तुमच्याकडे ते उपलब्ध नाही आहे.
मिळून जाईल तुम्हाला, देऊन टाकेल तुम्हाला, देऊन टाकेल.
सर ते आले होते आणि हे लोक.
इतर कर्मचाऱ्यांचं विचारलं होतं, माझं नव्हतं विचारलं, माझं नव्हतं विचारलं.
तुमचं पण विचारलं साहेब, तुमच्यासाठी चालतो साहेब. एक RTI दाखल केला, मी तुमचंच विचारलं आहे.
कधी केलाय तो दाखल?
आज अपिलात गेलेलो आहे सर, आणि तुम्ही 3 वेळेस तारखे दिलेल्या आहे त्या अपिला.
बरं ठीक आहे. मध्यंतरी ती सध्याच सांगतोय, पहिल्यांदा जेव्हा अपील लावलं होतं त्या अपीलच्या दिवशी नेमकं मी जिल्हाधिकारी, मान्य जिल्हाधिकारी कार्यालयाकडे ते निवडणूक ऑर्डरच्या संदर्भात काही मंजुरी होत्या त्याच्यासाठी गेलो.
हां साहेब, तुमच्या कामाच्या बाबतीत ऐका ना, तुमच्या कामाच्या बाबतीत ऐका ना साहेब.
पूर्ण ऐक ना मला. अरे हो ना, आपण एकामेकाला वन टू वन टॉक चाललंय तर मला सांगू दे ना जरा 2 मिनिटं, कशामुळे लेट झालं ते जरा मला कळला विषय.
हां
फार तकतक केली, गावाचा विकास थांबला होता काहीतरी महत्वाचा.
बरोबर.
गाळ टाकू राहिले त्या महानगरपालिकेच्या ह्याच्यात.
त्याच्यानंतर याचा काहीतरी विषय झाला.
नाल्याचा कचरा टाकू राहिले उघड त्याच्यात.
एक मिनिट, एका एकाने बोल रे, मला बोलू द्या ना. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी जेव्हा ती सुनावणी लावली त्या दिवशी मी नेमका मान्य सचिव महोदय म्हणजे निवडणूक आयोगाच्या कार्यालयात याला गेलो होतो, APJ ऑफिसला मुंबईला, तेव्हा काही सबमिशन होतं. मग त्यांना असं सांगितलं की 4 दिवस थोडं थांबून घ्या. आणि आज नेमकं आता आज उद्या 3 दिवस आपला कॅम्प यायचा, अतिक्रमण घरकुल नियमित करणे आणि नंतर IUDP कोडकोड या जे 2 भाग आहेत याच्यामध्ये आपण त्यांच्या मंत्री महोदयांच्या सूचनेप्रमाणे माननीय आमदार साहेबांनी जे काही सूचना केल्या त्याच्याप्रमाणे मिटिंग कॅम्प आयोजित केलेला आहे. कॅम्प संपला का आपण गुरुवार शुक्रवार नंतर आपली अपील जी आहे RTI ते काढून टाकू निकाली.
बंगले पट्टी
ठीक आहे.
साहेब मी काय म्हणतो, जे घरकुल योजनेचा जो वरतून शासनाचा GR आहे, शासनाने GR दिला आणि त्याप्रमाणे लोकांना कायम करण्यासाठी
बंगले.
बरं, ओके.
तो कॅम्प लावलेला आहे. तो कॅम्प महसूल विभागाचा आहे का आमदार साहेबांचा आहे का नगरपालिकेचा आहे किंवा इतर कोणाचा आहे? तर मला जर सांगितलं तर बरं होईल.
तो जो कॅम्प आहे
कारण आमदार साहेबांनी स्वतः जे पत्रक वाटप चालू आहे मनमाड शहरामध्ये, का हे सर्व कोणाच्या वतीनं होतं आहे अशी पत्रक वाटप आहे आणि नेमकी हे महसूल विभागाच्या वतीनं आहे.
बरोबर आहे. महसूल विभागाने माननीय मंत्री महोदय आणि आमदार माननीय सुहासअण्णा कांदे यांच्या दोघांच्या सूचनेनुसारच तो कॅम्प आयोजित केलेला आहे. त्या हिशोबाने गावातल्या नागरिकांकडनं सगळे त्या दृष्टिकोनातून कागदपत्र नगरपालिका पूर्ण करून घ्यायचे. नगरपालिका माननीय उपविभागाधिकारी अधिकारी आणि तलाठी
मग पत्रक कोणते वापरू?
साहेब, मी त्याच्यात बोलतो, माझा विषय नाही येतो, भाऊचा विषय येतो.
अशा तिघांकडनं. बोला ना भाऊ.
भानगडाची जे बॅनर लागले ना त्या कॅम्पच्या बाहेर, त्याच्याने ह्या गावात तो विषय त्या एक तर नगरपालिकेचे लागले पाहिजे, या सर्व पक्षाचे नावं टाकून तिथे लागले पाहिजे.
बरं,
भाऊचा पक्ष आहे, आमचा पक्ष आहे,
काय झालं माहिती का सर, त्या मॅसेज असा जाऊ राहिला. आता बघा आमच्या गावात आम्ही आम्हाला
आम्हाला इलेक्शन लढायचंय,
लोकांची त्याच्यासाठी
पण मग
भारतीय जनता
धावपळ केली.
ते पुन्हा क्रेडिट ते घेऊन टाकतील, मग आमचं काय असं.
पार्टीच्या नावावर लढायचंय, बहुजन समाज पार्टीचा विषय लढायचा. आता त्यांनी तो विषय छेडला म्हणून नाही तर आम्ही तो विषय तुम्हाला सांगणार होतो.
साहेब तुम्हाला सांगतो, ऐका ना, तुम्ही विषय घेतला म्हणून मी बोललोय सर.
नाही आता काय झालं, एक मला बोलू द्या जरा. आता क्रेडिट वगैरे हा आमचा प्रशासनाचा विषय अजिबात नाही.
नाही नाही, ठीक आहे, नाही, 2 मिनिट मी बोलतो, 1 मिनिट साहेब, आता त्याच्यावर 1 मिनिट बंद करा.
आता काय झालं की बोला.
आणि चालू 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 नाही.
नाही, माझं मी बोलतो म्हणून बंद कर. नाही, 2 मिनिट, नाही, 2 मिनिट बंद कर, बंद कर.
बर, बंद कर, बंद तुमचं.
स्टॉप कर.
परंतु तो पक्षाचा कार्यक्रम करू नका. आता पण इव्हेंट पक्षाचा होतोय आणि विशेष म्हणजे नगरपालिकेचं काम आहे, महसूल विभागाचं काम आहे, एका पक्षाचा इव्हेंट झाला नाही पाहिजे तो.
नाही नाही, ठीक आहे, त्यांनी त्यांचे बघा, त्यांनी त्यांच्या पक्षाची पब्लिसिटी करावं, त्यांनी आमदार साहेबांनी पाठपुरावा केला, आपल्याला काही अडचण नाही, करतायत, करू
आणि विशेष
मी असं म्हणतोय, हा जो प्रोग्राम आहे ना, तुम्हाला पत्र टाकलंय बघा, प्रांत साहेबांनी लावलेला प्रोग्राम आहे.
द्या. काय टाकले अण्णाचा उल्लेख केला त्याच्यात, पाहिलं मी,
प्रांत साहेबांचं एक पत्र आहे, तुला पण टाकतो प्रवीण, हे बघून घेशील एकदा. ठीक आहे,
वाचलो वाचलो. ही जी बैठक लावलेली यांच्या लेटरच्या हिशोबाने लावलेली आहे.
टाकलं मी तुम्हाला पण टाकलं बघा.
ठीक आहे.
मला फक्त नोंद वही मला दाखवा, आम्ही चाललो.
मिळून जाईल, मिळून जाईल.
नाही, मिळून नाही साहेब, फक्त
बायोमॅट्रिक
आत्ता नाही माझ्याकडे, आत्ता माझ्याकडे नाही ती,
दाखवा तुमच्यासमोर.
बायोमॅट्रिक.
साहेब ऐका ना साहेब, ती 1.5-2 किलोची वही आहे.
आत्ता सोबत नाही माझ्या ती. हा,
ऐका ना साहेब, ती 1 ते 1.5 किलोची वही आहे, ती खिशात घालून फिरण्याजोगी मुळीच नाही आहे सर.
बरोबर आहे.
आणि हां, मुळीच नाही आहे. आणि विशेष म्हणजे आत्ता मी अधिकाऱ्यांना सांगितलं, काही काहींच्या आता फेरिस्त नोंदी चालू झालेल्या आहे, नोंदवही त्यांनी ठेवलेल्या आहे, पण सर्वांच्या झालेल्या नाही, तुमचे इंजिनियर साहेबांच्या झालेल्या नाही.
नाही, प्रत्येकाला एक मिनिट, मी बोलतो ना, एक मिनिट.
कारण काय? नाही सर, ऐका ना, सर्व लोक आज समजा तुम्ही सर, तुम्ही एखाद्या शासकीय कामासाठी गेले, दुमात्र शंका नाही, आम्ही त्यांच्यावर शंकाच घेणार नाही.
बोल बोल.
परंतु मनमाड शहरामध्ये समजा आज तुमची खूप गरज आहे, आज तुम्ही मनमाड ते नाशिक अपडाऊन करता साहेब, इथं रहिवासी तुम्ही नाही,
बरं,
तुम्ही इथं रहिवासी नाही, मनमाड ते नाशिक अपडाऊन करता
ज्या दिवशी मला गरज राहते त्या दिवशी बंगल्यावर मला थांबायची सोय आहे.
साहेब, नाही नसता तुम्ही.
माझं
तुम्ही आता करोडो रुपये खर्च करून बंगला बांधला नाशिकला, तुम्ही तिथून हो साहेब, साहेब आता तिकडं पण येऊ सर, ऐका ना, तर तुम्ही अपडाऊन मनमाड ते नाशिक अपडाऊन करता, तुम्ही जर मनमाड शहरामध्ये काही आपत्ती जर घडली तर तुम्ही कशी काय उपलब्ध होशाल सर?
मी बांधला, तुला कोणी सांगितलं बाबा? मी इथंच राहतो, बंगल्यावर राहतो मी.
साहेब, बाबासाहेबांच्या पुतळ्याची विडंबना झाली होती त्यावेळेस तुम्ही नव्हते साहेब, आम्ही तुम्हाला सांभाळून घेतलं होतं त्यावेळेस, आम्ही होतो, किशोर आयरे होते त्यावेळेस, आम्ही पुतळ्याची त्या ठिकाणी, ऐका ना, ऐका ना साहेब, तुम्ही नव्हते,
नाही, असं काही तुम्ही कोणाला सांभाळून घेत नसतं. माझा इथं बंगला आहे शासनाचा. तुम्ही हे तुमच्या लोकशाहीने
अपेक्षा नंतर मग आम्ही येऊन तिकडे
ऐका ना साहेब, नाही नाही साहेब, तुम्ही त्या दिवशी नव्हते.
दिलेल्याचा विपर्यास करू नका.
पुढची सांगा.
विशेष म्हणजे आम्ही ह्या गोष्टीची नोंद का मागतोय
देवरे साहेब बोला ना. हा, काय काय? बर बर, हा हा, बर,
पहिले के 1000, अभी के 500.
ठीक आहे, ओके, हा, चालतंय, ओके ओके, ठीक आहे.
साहेब, तुम्हाला वाईट नका लावू.
तुम्हाला माझ्याशी काय बोलायचं आहे आणखी परत कोणाला? प्रवीण भाऊ, तुम्हाला काय बोलायचं आहे माझ्याशी? संदीप भाऊ, तुम्हाला बोलायचं आहे? मी तिकडे कॅम्पमध्ये चाललो मी आता, तो कॅम्प चाललाय प्रांत साहेबांचा.
नाही, तोच विषय होता. बरं ठीक आहे साहेब, तो माझी ती विनंती आहे ती संभाजीनगरचा आपला आपला सेपरेट ठेवून द्या बस, तेवढंच विशेष.
ओके, ठीक आहे, चालेल, ओके, चलो, thank you.
बरं, माझी मी काय म्हणतो
मी तिकडे कॅम्पला चाललो, कॅम्पमध्ये
काळजी राहू द्या. हो.
तिकडे जाऊन विचारू ना
साहेब,
चाललो तिकडे जाऊ.
आपण.
नाही साहेब, मी तिकडं पण येईल, पण साहेब मला नोंद वही आता समजा इथून चालले,
कॅम्पात जाऊन विचारू तिकडे.
मी काय
आता तुम्ही चालले, कार्यालय सोडून चालले,
ते सर्व झालं साहेब,
बरं बरं, ठीक आहे.
नेमकी आता नोंद
तुम्हाला विचारलं.
मी काय म्हणतो,
तुमची नोंद काय
मी शासनाला उत्तर द्यायला बांधील ना मी.
मी काय म्हणतो?
साहेब? तसं नाही साहेब, तसं नाही,
माझ्यावरती एक मिनिट थांबा. ह्या गोष्टीसाठी शासनाने वरती माझ्यापेक्षा वरच्या दर्जा ऑफिसर नेमलेले, त्यांच्यावरती आणखी त्यांच्या वरच्या दर्जा.
नाही नाही, चुकीचं बोलताय तुम्ही सर, तुम्ही चुकीचं बोलताय. तुम्ही आजपर्यंत सर तुम्हाला आम्हाला उत्तर द्यावं लागेल, मनमाडकर नागरिक आहे आम्ही.
अरे हो ना बाबा, देणार ना, तेच सांगतो मी तुम्हाला.
तुम्ही तुम्ही नाकारून आणि पळ याच्यातून पळ काढून काही फायदा नाही.
प्रत्येक लेवल वाईज ऑफिसर नेमलेले आहे. अजिबात पळ नाही काढत मी. का कोणाला मला पगार त्याचं शासन देते ना, मी कशाला पळ काढ देतो ना मी तुम्हाला.
साहेब, मग नोंदवही का बरं नाही तुमची फेरिस्त?
तुम्हाला नाही म्हटलं का मी? अजिबात देतोय तुम्हाला ते.
आता समजा तुम्ही चालले,
तुम्ही ऐका एक मिनिट, मला शासनाने जे नेमलेले माणसं तुम्हाला त्यांचं काय काम चाललंय, तुम्ही माझ्या कामामध्ये अडथळा आणू नका, तुम्हाला सांगून देतो.
मी तुम्हाला अडवून नाही धरत साहेब. तुम्ही शासकीय काम करणारे तुम्ही साहेब, मला माहिती तुम्ही ती शासकीय कामात अडथळा आणल्याबद्दल तुम्ही तक्रार, पण साहेब हे तुम्हाला कर्तव्य आहे तुमचं साहेब.
देऊन टाकणार ना काही नाही.
तुम्ही पळवाट नका काढू.
नाही नाही, तुम्हाला शासन एकट्याला पाहिजे आणि आम्ही थोडा पगार घेतो असं काढू नका.
नाही नाही, बिलकुल नाही, हे चुकीचं आहे, चुकीचं आहे, चुकीचं आहे.
पगाराची गरज नाही हो साहेब.
कुछ भी नहीं बोला.
गाव चालू आहे.
लले, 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 लले.